MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, संत परंपरा, संत चळवळ ही अतिशय क्रांतिकारी अशी चळवळ आहे, आंदोलन आहे आणि त्याची सुरुवात खरं जर आपण बघतो तर नामदेव महाराजांपासून या चळवळीची सुरुवात झाली. त्याआधी मध्ययुगीन भारताचा जेव्हा आपण विचार करतो, उत्तर भारताचा विचार करतोय, तेव्हा संत कबीर, संत रैदास, त्यानंतर नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज ही परंपरा चालत येत असताना संपूर्ण राज्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही आंदोलन होत होती. अशीच एक संत चळवळ अमरावतीमध्ये ही अजात परंपरा म्हणून किंवा अजात संप्रदाय म्हणून सुरू होती 100 वर्षापूर्वी. या संप्रदायाचं वैशिष्ट्य असं की त्या काळात सुद्धा त्यांनी जाती व्यवस्थेला खूप मोठा विरोध केला. जाती व्यवस्था तोडण्यासाठी, जाती व्यवस्था नष्ट होण्यासाठी त्या चळवळीचं योगदान मोठं आहे. पुढे ही चळवळ फार काही आपल्याला जाणवत नाही आहे, मात्र ती चळवळ आजही कायम आहे. त्याप्रमाणे तिचा प्रचार प्रसार नाही झाला. या चळवळीच्या संदर्भात हे सांगायचं आहे की त्यावेळेला गणपत महाराज यांनीही विदर्भामध्ये ही चळवळ सुरू केली आणि अजात संप्रदाय नावाने ही चालली त्या काळात आणि त्याचे जवळपास 60,000 अनुयायी काम करत होते. ही पूर्ण माहिती आपल्याला देण्यासाठी सुनयना अजात म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. सुजात ह्या यवतमाळवरून आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. त्यांच्याच गणपती महाराजांच्या ह्या नाती म्हणून आहेत आणि त्यांची चळवळ चालवण्यासाठी ह्या सक्रिय अशी भूमिका घेत असतात. मॅडम, MNTच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. अतिशय महत्वाचा विषय आहे संत परंपरा आणि अजात संप्रदाय. आम्हाला अजात संप्रदायाच्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे, कारण संत परंपरेची जी हे एक प्रशाखा म्हणूया, तेच कार्य विदर्भामध्ये विशेषतः अमरावती जिल्ह्यामध्ये झालंय, परंतु संपूर्ण राज्यामध्ये ही चळवळ फारशी लोकांना माहिती नाहीये. त्याची अनेक कारणं असू शकतील, परंतु सुरुवातीला आम्हाला या चळवळीचा प्रारंभ कसा झाला, कोणी केला याविषयी माहिती द्या कृपया.
हा madam, Sunayana madam. Hello madam. मी स्टार्ट, हा बोला.
नमस्कार, मी सुनयना आझाद. संत गणपती महाराज आझाद, मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या छोट्याशा गावामधून आझाद या नावाची किंवा या विचाराची सुरुवात झाली. आपण महाराष्ट्राला उल्लेखनीय मानताना म्हणतो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र. मात्र ज्या वेळेस संत परंपराची सुरुवात होती त्यावेळेस फुले शाहू आंबेडकर हे नाव नव्हतं महाराष्ट्राला. मात्र तेव्हा सुद्धा हा फुले शाहू आंबेडकराचा पुरोगामी विचार तेव्हा सुद्धा शाबूत होता आणि अनंत काळापासून हा आजतागायत चालू आहे. मात्र ज्या संतांनी आपल्या या भूमीमध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपलं योगदान दिलं किंवा ज्यांनी आपला विचार इथे पेरला, त्यातून रूढी, प्रथा, परंपरा यांचा नायनाट करून त्यांच्या विचारांनी एक नवी सुरुवात, नवी चळवळ नावारूपास आली. अशा अनेक चळवळी आपल्याला सांगता येतील, जिथे आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, देवपूजेचा अधिकार नव्हता, वाचण्याचा आपल्याला अधिकार नव्हता. त्या काळामध्ये आपल्या थोर महापुरुषांनी किंवा संत परंपरेतील थोर महापुरुषांनी यासाठी आपलं योगदान दिलं. त्यामुळेच आपण माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे. आता तर आपण कायद्याने आपल्याला अधिकार मिळालेला आहे. तर सांगायचं झालं तर संत गणपती महाराज, मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, हा सत्यशोधक विचाराचा एक माणूस. 1885 मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी वर्धा जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि मंगरूळ दस्तगीरला त्यांना विचारांची त्यांची क्रांती सुरू केली. जाती अंताची लढाई हा प्रमुख विषय गणपती महाराजांचा होता. त्या काळामध्ये आपण लक्षात घेतो 19व्या शतकामध्ये जेव्हा जात, रूढी, परंपरा, प्रथा ह्या मोठ्या प्रमाणात व्यापून होत्या, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, तर त्या काळात त्यांनी मोठी क्रांती केली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महिलांना कुठल्याही गोष्टीचा अधिकार नव्हता. म्हणजे महिला एक साधन होती फक्त बाळ जन्माला घालणे आणि घरची कामं करणे. त्या काळामध्ये त्यांनी स्त्री पुरुष समानता हा विषय हाताळला, महिलांची पंगत पहिले बसवणे, आणि हे नुसतं सांगायला नाही तर ते कृतीमधून त्यांनी त्या काळामध्ये केलं. जाती व्यवस्था एकदम प्रबळ होती, तर ही जाती व्यवस्था कधी नष्ट होऊ शकत नाही. आपण म्हणतो की जी जात नाही ती जात, तर ही जात कशी नष्ट होईल? तर त्यांनी त्या काळामध्ये एक विचार पुढे आणला की आंतरजातीय विवाहानी जात नष्ट होऊ शकते आणि स्त्री आणि पुरुष या दोनच जाती त्यांनी प्रामुख्याने मांडल्या आणि स्त्री आणि पुरुष हे जर समान असतील तर त्यांचा आंतरजातीय विवाह घडल्यानंतर होणारं अपत्य हे जातीहीन असेल हा विचार त्यांनी पुढे आणला आणि कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा विचार पुढे आणण्याचा प्रयत्न केला. ते वारकरी होते, पंढरीची वारी करायचे, 18 पगड जातीची लोक त्यांच्याशी जुडली आणि याच्यातून त्यांच्या प्रवाहात, त्यांच्या विचारामध्ये जी काही मंडळी आली त्यांनी अजात हा विचार एक्सेप्ट केला, अजात हा विचार स्वतःमध्ये रुढला आणि त्यांनी स्वतःपासून सुरुवात केली. सर्वप्रथम गणपती महाराजांनी आपल्या स्वतःपासून ही क्रांती सुरू केली. त्यांनी 7 वर्षाचा मुलगा असलेल्या विधवेसोबत सर्वप्रथम 1910 मध्ये आंतरजातीय विवाह सर्वप्रथम स्वतः केला आणि स्वतःच्या पासून ती क्रांती सुरू केली. विधवेसोबत विवाह 1910 म्हणजे आपण आता सुद्धा स्फोट जातीमधून निघालेलो नाहीयेत आणि त्यांनी त्या काळामध्ये ती क्रांती नुसतंच विधवे विवाह नाही तर आंतरजातीय विधवा विवाह हा त्यांनी स्वतः केला आणि त्याच्यानंतर ती क्रांती जी सुरू झाली तर जे त्यांचे सहकारी म्हणा, शिष्य म्हणा, शिष्य म्हणू आपण त्या काळामध्ये, तर 60,000 लोकांचा त्यांचा शिष्य परिवार होता. आणि जेव्हा ही लोक त्यांच्याशी जुळायला लागली, अनेक लोकांनी त्यांची साथ दिली, साथ घेतली, वारकरी झाले, लोकांनी त्यांच्यासोबत श्वेतध्वज म्हणजे पांढरी पताका हातात घेऊन ते वारी करायला लागले पंढरीची. तर या 18 पगड जातीच्या लोकांनी त्यांना आपलं गुरु मानलं आणि संघर्ष सुरू झाला अजात या विचाराचा. अजात हा एक संप्रदाय नाही, हा एक विचार आहे. पण आपण संप्रदाय, काही सांप्रदायिक लोक एकत्रित येतात आणि एक विचार मांडतात, आपण त्याला संप्रदाय म्हणतो, किंवा एक छोटी मंडळी येतात ते. तर हा सत्यशोधक विचाराचा अजात विचार गणपती महाराजांनी पेरला आणि त्यांनी स्वतःच्या क्रांतीची सुरुवात केली.
मॅडम, आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की दरम्यान विशेषतः अमरावती जिल्ह्यामध्ये पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख जे कृषी तज्ज्ञ आणि नंतर शिक्षण तज्ज्ञ म्हणून आपण त्यांना ओळखतोय, त्यांचं पण एकीकडे आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांचा काही सहभाग वगैरे झाला असेल, याबद्दल काय सांगाल?
पंजाबराव देशमुखांनी तर ते आपले शिक्षण महर्षी आहे, आपल्या विदर्भाचं दैवत आहे किंवा आपल्या विदर्भाचं भूषण आहे. तर त्या काळामध्ये ही यांची गणपती महाराजांची चळवळ नावारूपास होती, मोठ्या प्रमाणात लोक त्यांना मानत होते, एकत्रित येत होते. त्यांनी घेतलेल्या चळवळीमध्ये पुढाकार घेत होते. त्यांनी अनेक मी तुम्हाला सांगू शकेल की जेव्हा आपण एखाद्या भक्ती संप्रदायाशी जुळतो तर तिथला प्रसाद महत्वाचा असतो. तर गणपती महाराजांनी आपल्या प्रसादाचं स्वरूप ठेवलं अन्नकाला, म्हणजे SC, ST, OBC आणि ओपन या कॅटेगरीच्या लोकांच्या घरून आणलेली भाकर 1910चा काळ सांगते मी, की एकत्रित आणायची आणि ती सगळ्यांनी प्रसाद म्हणून भक्षण करायची. म्हणजे जर एक कुणबी असेल, मराठा असेल, तेली माळी असेल किंवा ब्राह्मण असेल किंवा मग SC असेल, बौद्ध असेल, तर याही लोकांच्या घरून येणारी भाकर एक OBC SCच्या घरची भाकर खाऊ शकत नाही. तर अशा काळामध्ये त्यांनी हा संघर्ष सुरू केला. तर त्यांच्या विचाराची पताका सर्वदूर होती. म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही, छत्तीसगड, मध्य प्रदेश या काळामध्ये, म्हणजे वराड मध्य प्रांत आपण ज्याला म्हणू, त्या सगळ्या एरियामध्ये त्यांची शिष्यमंडळी होती. तर जे आपले भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आहेत त्यांनी सुद्धा त्या विचाराने प्रेरित होते गणपती महाराजांच्या, ते त्यांना व्यक्तिशः ओळखत होते. तर 1925 मध्ये आपल्या भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी एक अखिल भारतीय ब्राह्मणेतर संमेलन घडवलं होतं, ज्याचे अध्यक्ष छत्रपती राजाराम महाराज होते. तर गणपती महाराजांच्या या पुरोगामी विचाराच्या कार्याला अनुसरून त्यांनी त्यांना यथोचित त्यांचा सन्मान सत्कार करून त्यांना त्या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष केलं होतं. एवढंच नाही तर त्यांच्या या कार्यासाठी आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या नागपूरचं रघुजी राजे भोसले यांचं जे घराणं होतं, त्यांनी सुद्धा त्यांचा पण सुवर्णजंगी जडित अंगरखा पंचा आणि त्यांचे पाय धुवून त्यांना आपलं गुरु मानून त्यांनी सुद्धा त्यांचा म्हणजे यथोचित सत्कार केला होता. तर अशी फार मोठी परंपरा आहे. गेल्या मागच्या CBSE pattern सुरू व्हायच्या आधी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये मराठी विषयाला BA final इयरला गणपती महाराजांचे 2 अभंग अभ्यासक्रमामध्ये होते. पुरोगामी विचाराची जेवढीही मंडळी आजच्या काळामध्ये आहेत, त्या अनेक माणसांना गणपती महाराज चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे की गणपती महाराज काय होते. 1929 मध्ये गणपती महाराजांनी एक अखिल भारतीय ब्राह्मणेतर अखिल भारतीय स्पृश्य अस्पृश्यांचं संमेलन घडवलं. सॉरी, ब्राह्मणेतर नाही, स्पृश्य अस्पृश्यांचं संमेलन घडवलं होतं. औचित्य होतं की स्वतःच्या मालकीचं विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी खुलं करणे, सगळ्या बाया बापड्यांना, महार मांगांना तिथे मंदिर प्रवेश घडवणे हा त्यांचा ध्येय होता. आणि त्या काळात त्यांनी तत्कालीन जे आपले संविधानाचे जनक आहेत बाबासाहेब आंबेडकर यांना तार केली की आम्हाला या या दिवशी आम्ही असं असं कार्यक्रम करतोय. तर बाबासाहेब त्यावेळेस कलकत्त्याला होते. त्यांनी बिपिनचंद्र मंडल यांना मंगरूळ दस्तगिरी या छोट्या गावाला ते कलकत्त्यावरून आले होते आणि पुरोगामी विचाराच्या अनेक लोकांचं संघटन त्या काळामध्ये एकत्रित येऊन 3 दिवसाचं, 1929 ची घटना सांगते नोव्हेंबरची, 3 दिवसाचं सेशन मंगरूळ दस्तगीर सारख्या छोट्या गावामध्ये घडलं आणि तिथे कारकुनांना त्यांची वाढ झाली पाहिजे त्यांच्या पगारामध्ये किंवा मंदिर प्रवेशाची सगळ्यांना प्रवेश झाला पाहिजे स्पृश्य अस्पृश्यांचा, महिलांचे प्रश्न सुटले पाहिजे, अशा अनेक घटना त्या काळामध्ये त्या वेळेसच्या न्यूजपेपरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. हा दुर्लक्षित राहिलेला आपण एक संत म्हणू की ज्याला पुरोगामी विचाराचा आहे, सत्यशोधक विचाराचा, अंधश्रद्धा निर्मूलनाचा आहे, हा एक संत आजच्या काळामध्ये सुद्धा त्यांचं हे वैफल्य म्हणू शकू आपण किंवा म्हणू शकू की त्यांचा विचार का पुरोगामी. तर मी तर असं मानते की अनेक जी मंडळी असतात, राजकीय मंडळी म्हणू आपण, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी मंडळी, त्यांनी जर का हा विचार त्या काळामध्ये पुढे आणला असता तर कदाचित आज एक गणपती महाराज एक मोठे संत, सोबतच क्रांतिकारी समाज सुधारक ठरले असते.
मॅडम, अशा काळामध्ये बाबासाहेब आणि गाडगे महाराजांचं विशेषतः विदर्भामध्ये आणि खास करून अमरावती जिल्ह्यामध्ये खूप आपल्याला दिसतंय. मग त्यांचा कधी संपर्क झालाय का?
बरोबर.
भेट झाली आहे का? नसेल किंवा त्याची काही
बिलकुल, बिलकुल. ते मंगरूळ दस्तगीरला तुकडोजी महाराज तेव्हा लहान होते, ते मंगरूळ दस्तगीरला आले. गणपती महाराजांची भेट घेण्यासाठी आपण कोणाला अपॉइंटमेंट घेतो तर वेट करावं लागते, तसं त्यांना वाट बघावी लागली. गणपती महाराजांचे कीर्तन चालू होतं जेव्हा तुकडोजी महाराज त्यांच्या भेटीला मंगरूळ दस्तगीरला आले. तुकडोजी महाराजासोबतच गाडगे महाराज सुद्धा आमच्या मंगरूळला येऊन गेले. त्यांच्या अभंगांमध्ये त्या पद्धतीचा उल्लेख सुद्धा आहे. अशी अनेक मंडळी होती की जी गणपती महाराजांच्या विचारांनी प्रेरित होती. त्या काळामध्ये शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे, मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, यासाठी सुद्धा त्यांनी अनेक सातत्याने प्रयत्न केले. अंधश्रद्धा निर्मूलनाचा म्हणा, स्त्री पुरुष समानतेचा म्हणा, रूढी परंपरा प्रथांचा नायनाट करण्याचा म्हणा, अशा वाईट अनेक गोष्टींचा त्यावेळेस ना. तर तुम्हाला एक विशेष उल्लेखनीय बाब सांगतो की आपण एखाद्याच्या घरी, आपल्या घरी एखादा मृत्यू झाला तर आपण त्याचं पिंडदान करतो, तेरवी करतो, गोड जेवण करतो. तर ह्या सगळ्या प्रथांचा नायनाट, इव्हन मुंडन सुद्धा करतो. तर गणपती महाराजांनी या सगळ्यांवरती एकदम डागाळणी दिली, त्याचा विरोध केला आणि स्वतः कृतीमधून कुणाचंही त्यामध्ये मुंडन केलं नाही, कुणाची तेरवी केली नाही. घरावरची टिनं विकून, आपण जर म्हणतो की करावं लागते, तर घरावरची टिनं विकून लोक तेरवी करतात, कारण ते आपल्याला लावून दिलेल्या गोष्टी आहेत.
मॅडम
तर झणझणीत अंजन या सगळ्या अनुयायांच्या किंवा लोकांच्या डोळ्यामध्ये त्यांनी त्यांच्या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून टाकले आणि त्यांना याच्यातून मुक्त केला.
मॅडम मॅडम
आज तर म्हणजे आता जवळपास 150 वर्ष होत आहे. मात्र अजूनही आम्ही या पद्धतीची कुठली रूढी परंपरा मानत नाही.
मृत्यूचं झालं ते औचित्य त्याची आहे त्या पद्धतीने रीतसर तेरवी सुद्धा आमच्यामध्ये केली जात नाही. महाराजांच्या विचारांनीच आम्ही आतापर्यंत चालतोय. आणि त्यांची समाधी मंगरूळ दस्तगीरला आहे. महिलांचा विशेष एक उल्लेखनीय बाब अशी होती की महिलांचे जेव्हा लग्न केले जात होते, मुला मुलींचे लग्न होत होते त्या काळामध्ये, तर त्यांनी गुरु आज्ञेनी अनेक आंतरजातीय विवाह घडवले. तर ते आंतरजातीय कोणत्या पद्धतीने, तर आपण आजच्या काळात रजिस्टर मॅरेज करतो, तर एखाद्या मुलीचा आंतरजातीय विवाह होतोय, SC समाजाच्या मुलीचं जर OBC कॅटेगरीमध्ये एकाशी लग्न होतंय गुरु आज्ञेनी त्यावेळेस, तर त्या मुलीला त्यांच्या समाजातली मुलांना मुलींना विरोध करणारी अनेक मंडळी अशी उभी राहत होती. तर त्यांचा विरोध करण्यासाठी गणपती महाराजांनी शासन दरबारी जाऊन रजिस्टर करून 1 रुपयाचा स्टॅम्प पेपर ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या काळामध्ये होता, त्या ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या 1 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून की मी या या नावाची मुलगी, या या नावाचा मुलगा यांचा विवाह होतोय, साक्षीदारांची नावं राहायची आणि उद्या यदा कदाचित मी व्यभिचार केला किंवा मी दुसऱ्या मुलीशी लग्न केलं तर माझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा, संपत्तीचा वारस ही माझी पत्नी राहील, असं रीतसर लिहून त्यांची रजिस्टर मॅरेज त्या काळामध्ये होत होती.
मॅडम, आम्हाला हे पण जाणून घ्यायचं आहे की त्यांचं काही साहित्य उपलब्ध आहे का?
आणि तुम्हाला अजून सांगायचं आहे मला की होणारं अपत्य जेव्हा अजात राहत होतं तर त्या काळामध्ये आपण जे कास्ट माझी अनेक TC ज्या होत्या, म्हणजे आपण सांगतो की माझी जात कोणती, आपण प्रत्येकाची जात लावतो, काही लोक पोटजात सुद्धा लावतात, तर जात अजात, माझी सुद्धा जात माझ्या बाबांनी अजात टाकली आहे आणि माझा धर्म मानवता आहे, तर असं रेकॉर्डला म्हणजे अनेकांच्या कोतवाल नोंदा त्या काळामध्ये तुम्ही शोधल्या तर अजातच्या मिळणार.
त्यांचं काही साहित्य उपलब्ध आहे का?
तर असा पुरोगामी विचाराचा कृतिशील माणूस गणपती महाराज होते.
मॅडम, त्यांचं काही साहित्य उपलब्ध आहे का? आणि असेल तर जे काही पुस्तकं वगैरे असतील, कोणी त्यांच्यामध्ये लिखाण केलं असेल याबद्दल सांगा.
हा, त्यांचे त्यांनी अनेक म्हणजे आजच्या त्यावेळेसच्या काळाला येणाऱ्या अडचणींना धरून अनेक त्यांचे अभंग लिहिले गेले आहेत. म्हणजे कुठले प्रॉब्लेम्स होते आजच्या काळामध्ये, आपण काही प्रॉब्लेम लक्षात घेऊन जेव्हा स्टेटमेंट देतो किंवा विचारतो, तर महाराजांनी त्या काळामध्ये ब्राह्मणेतर विचारांचा म्हणजे ब्राह्मण विचाराचा जो विचार आहे, त्यांनी कशी फसवणूक करून लोकांना कसं गंडात्र घातलेलं आहे, कसं कसं रूढी परंपरांमध्ये व्यापून ठेवलेलं आहे, मनुवाद किती फुफाडला गेला आहे लोकांमध्ये, आम्ही गुलाम आहोत हे सुद्धा आम्हाला माहित आहे. तशा पद्धतीचे विचार त्यांनी त्यांच्या अभंगांमधून लिखाण केलेले आहे. गणपती महाराजांनी जेव्हा स्वतःच्या मालकीचं विठ्ठल मंदिर बांधलं आणि ते अस्पृश्यांसाठी खुलं केलं, 5000 म्हणजे त्या उल्लेख आहे असा न्यूजपेपरला किंवा त्यांच्या अभंगांमध्ये किंवा त्यांच्या चरित्रामध्ये असा उल्लेख आहे की 5000 स्पृश्य अस्पृश्यांच्या उपस्थितीमध्ये आणि पुरोगामी विचाराच्या अनेक मंडळींच्या समोर तिथे मंदिर प्रवेश झाला आणि त्यांना तेव्हाच्या कलेक्टर जे आपल्या विभागाचे कलेक्टर होते त्यांच्याकडे धाव घेतली, त्यांचं सगळं प्रकरण सांगितलं. ज्या लोकांनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला त्या लोकांना त्यांनी त्यांचे अटक वॉरंट निघाले. तर अशा अनेक घटना घडल्या. याच्यातून त्यांनी सांगितलं गणपती महाराज म्हणजे झणझणीत अंजन जे आपण म्हणतो किंवा प्रवाहाच्या विरोधात जाऊन एखादा माणूस जेव्हा विचार कुठेतरी करतो तर त्याला काय पायामुळे त्याची झळ भोगावी लागते. तर त्यांनी तो विचार तर केलाच, मात्र जेव्हा त्यांनी स्पष्टपणे असं त्यांच्या अभंगांमध्ये उल्लेख केलेला आहे की हा जो विठ्ठल मी इथे म्हणजे पंढरपूरहून विठ्ठलाची मूर्ती मंगरूळ दस्तगीरला आणि त्याचं मंदिर प्रवेश लोकांच्या साठी घडवून आणला, तर हा जो विठ्ठल आहे तो एकदम साधा क्षुल्लक, ज्याच्यावर आपण धुणं धुवू शकतो अशा प्रकारचा तो दगड आहे, असं त्यांच्या अभंगांमध्ये उल्लेख आहे. आणि मी हा दगड फक्त तुमच्यासाठी कशासाठी आणून ठेवला, तर तो तुम्हाला मंदिर प्रवेश मिळावा यासाठीचा तो मी इथे आणून ठेवलेला आहे. मात्र जर कोणी आपलं रक्षण करून, म्हणजे मी इथे मानलेला विठ्ठल जेव्हा माझ्यावर अनेक आक्रमण झाली, जेव्हा मारण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा हा विठ्ठल मला धावून नाही आला, तर मला धावून कोणी आलं असेल तर शासन धावून आलं. तर असा शासनाला त्यावेळेस त्यांनी लिहिलं की देव आमचा आहे सरकार, सरकारला त्यांनी देव मानलं. मात्र आजच्या काळामध्ये जेव्हा गणपती महाराजांचा मानवतावादाचा विचार किंवा माणसाला धरून धर्मनिरपेक्षतेचा विचार जेव्हा जे आपण आपल्या प्रिएम्बलमध्ये आपल्या संविधानामध्ये आपल्याला सांगितलं जातं, तो विचार जेव्हा गणपती महाराजांनी मांडला, त्याच सरकारला देव मानलं, तर त्याच सरकारला आज त्यांचा विसर पडलेला आहे. कारण भारत स्वातंत्र्यानंतर 1944 मध्ये गणपती महाराजांचा मृत्यू झाला. भारत स्वातंत्र्यानंतर त्यांच्या चळवळीचा, त्यांच्या विचाराचा कुठेही उल्लेख किंवा त्यांचा कुठे यथोचित मान सन्मान किंवा एखादा पुरस्कार त्यांच्या विचारांना अजूनपर्यंत कुठेही असं शासन दरबार झालेलं नाही. मात्र उत्तम कांबळे हे नागपूरला जेव्हा लोकमतचे संपादक होते, त्यांनी त्यावेळेस गणपती महाराजांच्या विचारांवर खूप लिहिलं.
जी.
एक विचार त्यावेळेस प्रेरित झाला आणि त्या म्हणजे सत्यशोधक गाव म्हणून मंगरूळ दस्तगीरला द्यायचं सुद्धा त्यावेळेसच्या कलेक्टरनी असं म्हणजे फार मोठी चळवळ, मी तेव्हा फार लहान असेल, तर माझे बाबा सांगतात अशी फार मोठी चळवळ त्या काळामध्ये उभी राहिली होती.
जी जी जी.
कारण श्वेत निशान आणि पांढरी वस्त्र हे त्यांचं प्रतीक होतं. म्हणजे पांढरी पताका खांद्यावर घ्यायची, पांढरे वस्त्र धारण करायचे आणि श्वेत विचाराचेच म्हणजे आपल्या चांगल्या विचारांनीच आपण आपलं मार्गक्रमण केलं पाहिजे, हिंसा करायला नको किंवा असे अनेक विचार त्यांनी त्या काळामध्ये लोकांना सांगितले आणि हा विचार आजतागायत सुद्धा.
धन्यवाद. आमचा हा प्रयत्न.
त्यांचं अनेक साहित्य आज म्हणजे आपण पुरस्कार तर सोडूनच देऊ, अनेक त्यांचं साहित्य अजून असं आहे की जे लिखित आहे पण प्रकाशित नाही. आणि नंतरच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या राहिल्या तर माझे बाबा तर असं म्हणतात की आपल्या लोकांना जगण्याचा अधिकार नाही, आपली अजून पोटाचीच थडगी भरली नाही तर आपण पुस्तकं प्रकाशित करणे किंवा आपण हे आपण कधी करणार. तर अशा अनेक व्यथा विवंचना आहेत गणपती महाराजांच्या विचाराच्या आणि शासन दरबार अजून त्या नाहीत. तर फार मोठे मोठे साहित्यिक आहे, जसं आपण पी साईनाथ म्हणू, मोठे इंग्रजीचे मोठे पत्रकार आहेत, त्यांनी सुद्धा लिहिलं. मध्यंतरीच्या काळामध्ये बीबीसीने माझी एक छोटी मुलाखत घेतली होती की अजात झालेले लोक का जातीकडे वळतात, कारण आजच्या काळामध्ये आरक्षणला महत्व आहे, त्या काळामध्ये आरक्षणला महत्व नव्हतं. त्या काळामध्ये माणसाला माणूस समजण्याला होतं. आणि असा माणूस की जो कृतिशील आहे, जो फक्त बोलत नाही.
मॅडम, मॅडम, हॅलो मॅडम, ठीक आहे.
हा सर.
आम्ही परत दुसरा याचा भाग आपण तयार करूया. आपली वेळ इथे संपत आलेली आहे, तेव्हा या माहिती दिल्याबद्दल आम्ही प्रेक्षकांच्या कडून आणि आम्ही MNT कडून आपले आभार व्यक्त करतो.
ठीक आहे. बिलकुल सर, धन्यवाद.
मित्रांनो,
तुम्ही संधी दिली गणपती महाराजांचे विचार मांडण्याची, सर्वदूर पोहोचवण्याची, त्यासाठी मी तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.